Padgha Express Maharashtra News Maharaj तुमचं स्वागत आहे. जय श्रीराम. अ, महाराज, तिरुपती मंदिरामध्ये जे लाडूंमध्ये जे काय सापडलं गेलं त्याच्यावर साधू संत महाराजांनी खूप काय असे पत्रकार परिषद घेऊन अ, त्याच्यावरती आक्षेप घेतलेला आहे. तर महाराज, तुमच्याकडून त्याच्यासाठी काय शब्द असणार?
भारत माता की जय, जय श्रीराम, गोविंदा गोविंदा. आम्ही भारतातील जितके काही मंदिरं आहेत, जे मंदिर आहे ते मंदिरं आमच्या संस्कृतीचे मूळ केंद्र आहे, पहिला मुद्दा. आणि आमच्या संस्कृतीचे जे मूळ केंद्र आहेत त्या ठिकाणी मिळणारा जो प्रसाद असतो, एक दोन चार कण जरी त्या प्रसादाचे आपल्याला मिळाले तरीसुद्धा भक्त असा खुश होऊन जात असतो. इतका एक दाना जरी त्या प्रसादाचा भेटला तरीसुद्धा तृप्त होऊन निघत असतो. अशा ह्या आमच्या मंदिराच्या ठिकाणी, तिरुपती बालाजीच्या ठिकाणी जे काही प्रसादामध्ये मिलावट करणारे जे जे कोणी दोषी आहेत त्यांचा एक तर मी जाहीर निषेध करत आहे आणि सरकारला, भारत सरकारला मी विनंती करीत आहे की अशा ह्या नराधमांना कठोर कारवाई झाली पाहिजे, त्यांच्या बाबतीत ह्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे, लक्षात ठेवा. आणि मी एक तुम्हाला उघड सांगतो तुम्हाला की तिरुपती बालाजीच्या केंद्राच्या ठिकाणी की सामान्य जे काम करणारे लोक आहेत, मी एकदा दर्शनला गेलो होतो तर आमच्या महाराष्ट्रातून तिकडं बरेच काही महिला तिथं सेवेकरता गेलेल्या होत्या. मी त्यांनासुद्धा ते विचारलं की नाही म्हटले आम्ही आमच्या गुरुजींच्या तर्फे इथं सेवेला आलोय. म्हणजे सामान्य जे काम करणारे जितके काही लोक आहेत ते सर्वच्या सर्व लोक हिंदू आहेत, हिंदू आहेत ते. आणि हिंदू लोक तिथं साफसफाई, पूजा अर्चा हे ते करत आहेत. पण जे आंध्रामधलं जे सरकार आहे, लक्षात ठेवा, या सरकारनं एक इतकी घाणेरडी गोष्ट केलेली आहे की संपूर्ण ट्रस्टींच्या मध्ये जो चेअरमन आहे तो त्यांनी हिंदूंच्या मंदिराच्या अध्यक्षपदी, चेअरमनपदी ईसाईला नेमलेला आहे. याची आम्ही घोर निंदा करत आहे, लक्षात ठेवा. सकल साधू समाज यापासून अत्यंत त्रस्त आहे, जीवाला त्यांच्या हळहळ वाटत आहे की अशा प्रकारची घटना ज्या वेळेला आमच्या संस्कृतीच्या श्रद्धेच्या ठिकाणी, केंद्राबिंदू ठिकाणी जर आघात होत असेल तर साधू संत आम्ही काय केलं पाहिजे. आज समजा जर सरकारनं या बाबतीत कठोर पावलं जर उचलली नाही तर सकल साधू समाजाच्या मार् मार्फत आम्ही संपूर्ण भारतामध्ये जन आंदोलन उभा करू. आणि जितके काही मंदिर ह्या सरकारांच्या ताब्यामध्ये आहेत, तिरुपती बालाजी असो, साईबाबा मंदिर असो, हे सर्व जे सरकारच्या अंडरखाली जे जेवढे मंदिर आहेत ना, हे आमच्यासाठी खुले करून द्या, आमच्या ताब्यात द्या. साधू संत महंत जे आहेत, जे समाजाच्या खऱ्या अर्थाने त्याग करून जीवन रक्षण समाजाचं रक्षण करत आहेत, देवतांची संपूर्णपणे पालनपूजन करत आहेत. सरकारी लोकांना त्याच्यातलं काय आनंद भेटला मिळणार आहे किंवा सरकार त्याच्यामध्ये कशा पद्धतीने लक्ष देणार आहे, अशा घटना घडतात असतात.
हे जाणून बुजून हिंदूंच्या भावना दुखावल्या गेल्यात का, काय वाटतंय?
हा, शंभर टक्के ह्या गोष्टी आहे. ज्या ठिकाणी ख्रिश्चन माणूस हिंदूंच्या ट्रस्टीवरती, हिंदूंच्या ह्याच्या मंदिरावरती येऊन बसतो त्यावेळी त्याचा खिलवाडच होणार आहे. त्याला त्यातलं आमच्या हिंदूंची संस्कृती आणि श्रद्धा वगैरे त्याचं काहीही घेणं देणं नसतं, त्याला केवळ तिथं बिझनेस करायचा असतो. म्हणजे हिंदू धर्मांच्या मंदिराच्या ठिकाणी सुद्धा या राजकारणी लोकांनी घाणेरडं राजकारण करून त्या ठिकाणी खिलवाड केलेला आहे, त्याची कठोर निंदा आपण करत आहे.
तिरुपतीच्या ज्या घटना घडल्या त्या आहत झाल्या, हिंदूंच्या भावना आहत झाल्या, त्या लाडूमध्ये जे काय भेटलं, तर तुम्ही त्या सरकारला काय जाऊन निवेदन देणार का, काय करणार?
काल आमच्या एका पत्रकार परिषद ठाण्यामध्ये जी झाली त्यामध्ये आमच्याबरोबर भरपूर काही साधू संत लोक महामंडळी होते, जवळजवळ शंभर एक साधू लोक होती. आमच्या शंभर साधूंची सगळ्यांची चर्चा सुरू आहे की जर आंध्र प्रदेशातील जे सरकार आहे ह्या सरकारने या बाबतीत जर कठोर पावलं उचलली नाही आणि समजा याचे ताबडतोब निर्णय जर घेतला नाही तर आपल्या महाराष्ट्रातील संपूर्ण साधू समाज जितका आहे, नागा समाज जितका आमचा प्रिय आहे, महंत संत सगळे जे मंडळी आहेत हे सर्वजण विचार करतायत की तिरुपती बालाजीकडे घुसायचं, तिरुपतीच्या बालाजीच्या मंदिरमध्ये घुसायचं आणि तिथलं जे काय आहे प्रशासन त्याला नेस्तनाबद्ध करून सगळ्या साधू संतांच्या ताब्यातमध्ये ते मंदिर घ्यावं, अशा बाबतीत एक चर्चा सुरू आहे. आणि त्याचं आपण आम्ही त्या गोष्टीकडे लक्ष ठेवून आहोत बारकाईनं मंदिरकडे की प्रशासन काय करत आहे, काय निर्णय घेत आहे, याकडे आम्ही बारीक लक्ष ठेवून घेत आहे. आणि जर वेळीच त्याच्यावर कारवाई, त्यांना आपण एक आठ दहा दिवसाची मुदत दिलेली आहे की आठ दहा दिवसामध्ये त्यांनी जर त्याचा निर्णय जर कठोर पावलं उचलली नाही तर संपूर्ण भारतामधून कानाकोपऱ्यातून बरेच काही साधू संत महंत मठाधिपती नागा साधू हे सर्वच्या सर्व लोंढा त्या तिरुपती बालाजीकडे निघणार आहे आणि त्याचं मग कोणीही रोकू रोखू शकणार नाही. याकरता सरकारने ताबडतोब विचार करावा. संत समाजामध्ये या बाबतीत खूप काही निराश भावना आहे.
एकंदरीत हिंदूंच्या भावना कुठे दुखावल्या नाही पाहिजेत, याही त्याही यांची काळजी घ्यावा. काय बोलाल?
नक्कीचपणे जर तुम्हाला साधू संतांच्या हिंदूंच्या जर श्रद्धेची जर तुम्हाला हे होत नाही आहे, कीव येत नाही आहे किंवा श्रद्धेच्या बाबतीत तुम्ही जर लक्ष देत नाही आहे तर तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्ही सुद्धा दोषी ठरू शकाल, हिंदू असून दोषी ठरू शकाल. त्याकरता ताबडतोब लवकरात लवकर तुम्ही त्या बाबतीत कठोर पावलं उचला, नाहीतर ते आम्ही तिकडं झुंडच्या झुंड घेऊन जाऊ, सगळे साधू संत घेऊन जाऊ, मग त्यावेळेला काय होईल आणि काय काय नाही याचा कोणीही विचार करू शकणार नाही. अत्यंत क्रोध आणि मनामध्ये त्याच्यावरती राग व्यक्त करते साधू संतांच्या मध्ये.
धन्यवाद महाराज. जय श्रीराम.
जय श्रीराम. गोविंदा गोविंदा.